स्वामी समर्थ, दंडवत आणि प्रणाम. मी Rekhajagdambe माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं अगदी मनापासून स्वागत करते आणि आजचा दिवस तुमचा शुभ जावो अशी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या नवीन विषयाला मी सुरुवात करते. तर मैत्रिणींनो, अमावस्या ही चांगली नाही किंवा अमावस्या शुभ नसते, त्यामुळे कुठलीही चांगली कामं करत नाही तर असं बऱ्याच जणांची मान्यता आहे किंवा असं म्हणतात, परंतु असं काही नाही. कारण अमावस्येच्या दिवशी मोठ्या प्रमाणात आपण लक्ष्मी प्राप्तीसाठी सेवा करत असतो की जेणेकरून आपल्या घरामध्ये लक्ष्मीचा वास राहील आणि नित्य ती आपल्या घरामध्ये स्थिर राहील. यासाठी काही आपण उपाय घरामध्ये लक्ष्मी बाहेर काढून लक्ष्मीचा वास व्हावा यासाठी काही कामं सुद्धा करत असतो. त्याचसोबत मैत्रिणींनो, अमावस्येच्या दिवशी आपल्याला म्हणजे विष्णूची सेवा करावयाची असते. तर विष्णूची सेवा कशासाठी? तर ज्या घरामध्ये भगवान विष्णूची सेवा असते त्या घरामध्ये माता लक्ष्मीला वेगळं आव्हान करण्याची गरज नाही किंवा वेगळी पूजाविधी करण्याची गरज नाही, कारण जिथे भगवान विष्णूची सेवा आहे त्या ठिकाणी माता लक्ष्मी हे नित्य स्थिर राहतात. त्यामुळं आपल्याला भगवान विष्णूंची सुद्धा आपण अमावस्येच्या दिवशी सेवा करतो. तर मग भगवान विष्णूंची कुठली सेवा करतो? तर अमावस्येच्या दिवशी आपण म्हणजे पिंपळाच्या झाडाची पूजा करत असतो, कारण पिंपळामध्ये भगवान विष्णूंचा वास असतो असं म्हणतात. त्यामुळं आपल्याला या दिवशी म्हणजे पिंपळाच्या झाडाला आपण दिवा लावत असतो. या आपले साधे सोपे जे उपाय आहेत किंवा जी काही साधी सोपी कामं आहेत जी केल्यामुळे आपल्या घरामध्ये लक्ष्मीचा वास असतो ती आपण नित्य करतच असतो. परंतु ज्या कुणावरती किंवा ज्या कुटुंबावरती पितृदोषाचा प्रभाव असतो तर त्या कुटुंबाने म्हणजे अमावस्येच्या दिवशी मी एक सेवा सांगणार आहे किंवा मी एक उपाय सांगणार आहे तो आवर्जून जर केला तर निश्चित आपल्यावरती पितृदोष कमी होतो. कारण खूप सेवा केल्या तरी सुद्धा जर आपल्या माथ्यावरती पितृदोष असेल तर आपल्या सेवा त्या फलित जात नाहीत. मग आता पितृदोष असलेल्याची म्हणजे काय कारणं आहेत किंवा काय उदाहरणं आहेत तर मी तुम्हाला थोडक्यात सांगते. ज्या घरामध्ये मुलगी खूप सुंदर आहे परंतु तिचं लग्न जमत नाही, मुलगा खूप कर्तृत्ववान आहे परंतु त्याचं सुद्धा लग्न जमत नाही किंवा संतती प्राप्ती नाही, घरामध्ये कशालाच कमी नाही, म्हणजे लक्ष्मीचा नित्यवास आहे परंतु त्या घरामध्ये संततीच नसेल तर त्या संपत्तीचा काहीच उपयोग नाही. त्यामुळे ही जी अशी काही ज्या गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये घडत असतात की लग्न न जमणे किंवा संतती न होणे, सतत घरामध्ये कटकटी असणं, नवरा बायकोंचं पटत नसणं किंवा घरामध्ये इतर कुणाचंही एकमेकांसोबत न पटणं, या सगळ्या गोष्टी या पितृदोषाच्या असतात किंवा पितृदोषामुळे ह्या घडत असतात. मग भलत आपल्या घरामध्ये मोठ्या प्रमाणात सेवा आहेत तर त्या सेवेमुळं आपल्या म्हणजे जे वाईट कर्म असतात त्या कर्मांचा जरी नाश होत असला तरी पितृदोष जर आपल्या माथी असतील तर आपल्या केलेल्या कार्याला किंवा आपल्या घरामध्ये सुखशांती समाधान नांदत नाही किंवा आपली कोणतीही कामं ही म्हणजे पूर्णत्वास जात नाही, अधोगतीला आपण सारखं जात असतो. तर हे सगळे दोष हे पितृदोषाचे असतात. तर मग अमावस्येच्या दिवशी आपल्याला पितृदोष आपला कमी व्हावा किंवा पितृदोष आपला नष्ट व्हावा यासाठी एक उपाय करावायचा आहे. तर तो उपाय कुठला?
तर साधा सोपाच उपाय आहे, कुणीही करू शकतं, ह्याच्यासाठी जास्त खर्च सुद्धा नाही, परंतु श्रद्धापूर्वक हे उपाय करायला हवेत. कारण आपल्या घरामध्ये सततचा आजारपण आहे तर आपण दवाखाना करायला सक्षम आहात तर आपण दवाखाना करतो, वेगवेगळ्या मोठ्या मोठ्या दवाखान्यामध्ये जातो, परंतु आजार बरा होत नाही आणि व्यक्ती ही सतत आजारी राहते, त्यामुळे चिडचिडपणा घरामध्ये वाढतो किंवा सतत म्हणजे अर्थार्जनाचे मार्ग जरी खूप असले तरी सतत लक्ष्मीला पायसुद्धा तसेच फुटतात आणि ती सतत बाहेर जाते, म्हणजे लक्ष्मी घरात स्थिर राहत नाही. ही सगळी कारणं पितृदोषाची आहेत. तर तो पितृदोष कमी करण्यासाठी आपल्याला सेवेसोबत काही उपाय सुद्धा करावे लागतात. तर तो उपाय म्हणजे आपल्याला अमावस्येच्या दिवशी पिंपळाच्या झाडाखाली आपल्याला एक दिवा लावायचा आहे. दर अमावस्येला लक्ष्मी प्राप्तीसाठी आपण ही सेवा करतोच, परंतु जेव्हा आपल्याला पितृदोषासाठी आपल्याला ही सेवा करावायची असते तर त्यावेळेस आपल्याला तो दिवा म्हणजे पित्राला समर्पित असा करावायचा आहे. कारण आपण पिंपळाच्या वृक्षाखाली जेव्हा दिवा लावतो तेव्हा आपण भगवान विष्णूंची सेवा म्हणून करतो किंवा लक्ष्मी प्राप्तीची सेवा म्हणून करतो. तर अशा वेळेस आपण दिवा लावतो आणि विष्णू सहस्त्र नामावलीचं पठण करतो, लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्राचं पठण करतो. परंतु आपल्यावरती पितृदोष असेल आणि आपल्याला पितृदोषाचं निवारण करावायचं असेल तर अशा वेळेस आपल्याला अमावस्येच्या दिवशी पिंपळाच्या झाडाखाली म्हणजे भगवान विष्णूंच्या सेवेमध्ये आपल्याला पितरांची सुद्धा ही सेवा करावायची आहे. तर एक दिवा घेऊन जायचा आहे. तर तो दिवा कशाचा घ्यायचा आहे, तर तो तुम्ही पिठाचा करून घ्या, म्हणजे कणकेचा करून घ्या किंवा तुम्ही साधी पंती नेली तरीही चालतं, कारण आपल्याला तो दिवा तिथंच ठेवून यायचा आहे, त्यामुळे आपल्याला तो परत घरी आणायचा नाही, त्यामुळे तुम्ही कणकेचा करून घ्या. किंवा जर तुम्ही दिवाळीमध्ये ज्या पंत्या लावतात त्यातली पंती असेल तर तो पंती जरी घेऊन गेलात तरीही चालतं. तर 2 वातीची एक वात अशी वात बनवायची आहे आणि शक्यतोपर्यंत तिळाचं तेल वापरायचं आहे, कारण तिळाचं तेल हे भगवान विष्णूंना प्रिय आहे. पांढरे तीळ हे माता लक्ष्मीचे प्रिय आहेत आणि काळे तीळ हे भगवान विष्णूंना समर्पित असतात. त्यासोबतच काळे तीळ हे पितरांना सुद्धा समर्पित असतात. त्यामुळे आपल्याला तिळाचं तेल, मग आता कुठलंही मार्केटमध्ये जे अवेलेबल आहे ते तुम्ही तिळाचं तेल आणा आणि ह्या तिळाच्या तेलाचा दिवा आपल्याला पिंपळ वृक्षाच्या झाडाखाली लावायचा आहे. तर हा दिवा लावल्यानंतर त्यात तर जर तुमच्याकडे काळे तीळ अवेलेबल असतील तर त्या दिव्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाका आणि तो दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि तो दिवा दक्षिणेकडे मुख करून प्रज्वलित करायचा आहे, कारण दक्षिण दिशा ही पितरांना समर्पित आहे. त्यामुळं त्या दिव्याची वात आपल्याला दक्षिणेकडे करायची आहे आणि तिथं त्याच झाडाखाली बसून दिवा पेटवून मग आपल्याला ओम पित्राय नमः, ओम पित्राय नमः असं 11 वेळेस जप करावायचा आहे. आणि 11 वेळेस जप करून आपल्याला सरळ तिथून पितरांच्या पाया पडून आपल्याला तिथून सरळ घरी निघून यायचंय. घरी येताना मागे वळून पाहायचं नाही आणि कुणालाही बोलायचं नाही. भले आपल्या कितीही जवळचा मित्र, कितीही जवळचे लोक तुम्हाला आवाज देवो बोलो, तर शक्यतोपर्यंत आपल्याला कोणी भेटणार नाही. अशा टाइममध्ये तुम्ही जा, अशा टाइममध्ये आपल्याला जायचं आहे. शक्यतोपर्यंत हा टाइम प्रदोष समयाचा असायला हवा. प्रदोष समय म्हणजे काय, तर सायंकाळी 6-6:30च्या नंतर तुम्ही संध्याकाळपर्यंत तो दिवा लावू शकता. तर या प्रदोष समयी तुम्ही 6-6:30 म्हणजे 7च्या आधी तुम्ही जाऊन हा दिवा लावला तरी चालतो. तर अशा वेळेस जायचं की जे म्हणजे ह्या टाईममध्ये तुम्ही तुमचा टाईम असा मॅच करा की जेणेकरून तुम्हाला ज्या ठिकाणी पिंपळाचं वृक्ष आहे किंवा झाड आहे त्या ठिकाणी गेल्यानंतर तुम्हाला कोणी भेटणार नाही आणि तुम्हाला कोणी बोलणार नाही. तर आपल्याला न बोलताच वापस यायचं आहे. आणि घरी आल्यानंतर तुम्ही आधीच जाण्याच्या पूर्वीच घराबाहेर पाणी आणून ठेवा. घरी आल्याबरोबर पाय बाहेरच स्वच्छ धुवून घरात येऊन महाराजांना मुजरा करा आणि पितरांचं स्मरण करा. तर हे तुम्ही दर अमावस्येला जर हा विधी केला तर निश्चितच तुमच्यावरचा पितृदोष जातो. कारण खूप सेवा करून जेव्हा फलित होत नाहीत तर त्यावरून समजून जायचं की आपल्यावरती मोठा पितृदोष आहे आणि तो पितृदोष कमी करण्यासाठी आपल्याला दर महिन्याला दर अमावस्येला ही सेवा करावयाची आहे. तुम्ही काही अमावस्या करून पहा तर निश्चित तुमच्या आयुष्यात तुम्हाला बदल पाहायला मिळतील. म्हणजे भले तुमच्यावरती पितृदोष नसेल तरीसुद्धा तुम्ही ही सेवा केली पितरांना समर्पित तरीही अतिउत्तम, कारण तुम्हाला कुठल्याच तुमच्या आयुष्यामध्ये अडचणी सतावणार नाहीत किंवा कुठल्या समस्या भेडसावणार नाहीत. त्यामुळे तुम्ही सुद्धा म्हणजे ज्यांना पितृदोष आहे ह्यांनीच ही सेवा करावयाची का, तर तसं नाही. ज्यांना पितृदोष आहे त्यांनी तर दर अमावस्येला ही सेवा आवर्जून कराच, परंतु ज्यांना पितृदोष नाही त्यांनी सुद्धा जरी ही सेवा केली तरी सुद्धा अतिउत्तम आहे. तर हा साधा सोपाच उपाय आहे आणि ह्याच्यासाठी जास्त खर्चसुद्धा नाही. आणि आपल्यावर तर खरंच पितृदोष असेल किंवा आपल्या आयुष्यामध्ये सतत अपयशाला सामोरं जावं लागत असेल तर आपल्या आयुष्यात यश यावं यासाठी तुम्ही आवर्जून ही साधी सोपी सेवा करा. दिलेली माहिती साधी सोपीच आहे पण खूप महत्त्वाची आहे. जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, अशाच एका नवीन माहितीसोबत पुन्हा भेटूया. श्री स्वामी समर्थ. दंडवत आणि प्रणाम.